नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा सर.
माझं नाव रघुनाथ देवबा पाचाकटे, राहणार हरपवडे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
आपली जी कलिंगडाची व्हरायटी आहे सर, कलिंगडाची व्हरायटी कुठली आहे?
Black boss.
Black boss.
Black.
ह्याचं वजन किती आहे सर? आता आपण बघितलं हे वजन 7,300 आहे का नाही?
7,300. 7 किलो 300.
आपलं किती गुंठ क्षेत्र आहे?
16 गुंठे क्षेत्र आहे.
16 गुंठ क्षेत्र आहे. 16 आपण सर मिरचीच्या मध्ये आंतरपीक म्हणून कलिंगड केले आहे का नाही?
मिरची आणि आंतरपीक कलिंगड
म्हणजे किती फुटावर आंतरपीक केले सर?
2.5 फुटा एक रोप आहे आणि मिरचीचा 2.5 फुटा एक रोप आहे.
2.5 फुटावर एक रोप लावले. 2.5 फुट आहे, म्हणजे दोन रोपाच्या मध्ये एक कलिंगडाचं रोप लावलेलं आहे, आहे का नाही?
रोप आहे.
म्हणजे मुख्य पीक कुठलं यातलं, कलिंगड का मिरची आहे का नाही?
मिरची मुख्य पीक घेतले.
आंतरपीक हे कलिंगड केले.
कलिंगड घेतले.
सर आता आपण हे 4.5 फुटाच्या सरीमध्ये बसलो आहे का नाही?
4.5 फुटाचे.
त्यात सेटिंगची संख्या आता किती आहे?
संख्या किती? 1 2 3 4 5 6 7 8.
बघा इथं मोजू आपण. 1 चव्हाण सर, 1 2
1, 2, 3, 4,
2 3 4 5 6
6 7 आणि हे 8, 8 फळे आहेत आता सध्या.
8, 7, 8, 7, 8 आहेत.
किती 4.5 फुटाच्या अंतरामध्ये.
सरी
तर किती दिवसाचा प्लॉट आहे सर हा?
आत्ता 65 67 दिवस आहेत.
65 ते 67 म्हणजे हार्वेस्टिंगला आलेला प्लॉट आहे. तर
माझा कलिंगड करतच नाही कोण आमच्या गावात तरी पहिले.
ह्या भागात आपल्याकडे कलिंगड कोण करत नाही, मग तुम्ही एवढं धाडस काय केलं सर?
तुमचे SCT वैदिकचे 6 महिने प्लॉट हे बघून, व्हिडिओ बघून बघून एकदा म्हणलं धाडच केलं.
बर, धाडस केलं तुम्ही कलिंगड लावायचं. बर,
ते आधी पहिलं आमच्या जोडीदारांना करायला लावलं, त्यामध्ये कोबीज केला आम्ही.
हां, बर बर.
कोबीज आमचा सक्सेसफुल झाला. त्यानंतर मग मी केलं आणि मी
तर आपण सर मार्केटमधनं कलिंगड घेऊन खातो का नाही?
घातलं.
खातो का नाही? अशी साईज कधी होते का हो?
नाही, अशी साईज बघायला नाही मित्र, नाही बघायला नाही साईज अशी.
तुम्हाला एका हाताने उचलायला येते का सर? हे दोन एका हाताने उचलायला येते का हे?
एकातच बस हे होत नाही.
असं हे होते आहे का नाही?
हे लोड आहे.
एवढं लोड आहे ती, एवढं मोठे कलिंगड एवढ्या साईजचं कधी झालं होतं का हो?
नाही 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 नाही, पांढरी कधीतरी कुठंतरी चुकून बघितली असेल, पण असलं नाहीच.
कधी बघितलं का मार्केटला? तर कधी बघितलं का? हां, ह्या व्हरायटीज कधी, ब्लॅक व्हरायटीज कधी बघायला मिळत नाही.
नाही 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 नाही.
तर ह्या प्लॉटसाठी आपण काय काय वापरलं जरा?
ते तुमचं RNPH कृषी अमृत, कृषी अमृत 6 बॅगा टाकल्या.
हां, बर,
1200-1200 RNPच्या पाकिट टाकले, 2-2 12 RNPH दिले.
1200-1200 ग्राम RNPH दिलेलं आहे. बर, हां, हे कधी दिला सर बेसल डोस?
मग बाकी तुमचं पहिला अगोदर बेसल डोस टाकला लागणीच्या वेळ.
लागणीच्या वेळेला. बर,
त्यानंतर मग सॉईल चार्जर, मग तुमचं काय असेल ते एनर्जी बूस्टर, डिसीज फायटर, बाकी सगळे जे काय फ्रूट चार्जर पूर्ण जे काय असेल ते SCT पूर्ण
हां, बर. म्हणजे SCT वैदिकचे सगळे उत्पादन सगळे आपण वापरले. ह्यात सर आपल्याला वेगळं पण काय जाणवतं ह्या वेळेला?
प्लॉटच एक नंबर असा. जसं मी व्हिडिओ बघितलं, कितीतरी बघितलं व्हिडिओ, तसाच माझा पण प्लॉट झाला.
हां, बर बर. तुम्ही किती तर तुम्ही SCT वैदिकचा वापर केला आहे की नाही,
आणि
केलं की.
तर तुम्हाला त्यात बदल काय जाणवला सर?
बदल म्हणजे काय, रासायनिकपेक्षा जरा चांगलं होतं ते.
आणि
डबल टिबल असं काही खतं घालायला लागत नाहीत, काय नाही.
म्हणजे एकदाच बेसल डोस द्यावा लागतो, सारखं सारखं बेसल डोस द्यावा लागत नाही.
एकदाच एकदाच घातलेलं आहे. नाही नाही द्यायला लागत नाही.
बर. आणि उत्पादन पण चांगलं येते.
उत्पादन चांगलं आलं की एक एक रोग तर अजिबातच काही नाही.
रोगाच्या बाबतीत काय?
आणि एक एक कोबीचं वजन जवळजवळ 2 किलो 2.25 किलोचं गड्डे झाले ते.
गड्डे झालती.
असं एवढं.
म्हणजे रोग कधी येतो माहिती आहे का सर?
त्यातलं तर
राम सर काय म्हणतात तो, कमजोरीमुळे रोग येते का रोगामुळे कमजोरी येते?
हां, कमजोरीमुळे येणार पाहिजे.
रोग येतो आहे का नाही? बऱ्यापैकी शेतकरी सर कशावर काम करतात तो?
बऱ्यापैकी पिकावर करतात, रोगावर, बरोबर, फवारणीवर.
रोगावर करतात, म्हणजे फवारणीवर काम करतात. आपल्याला काम कशावर केलं पाहिजे सर?
आपल्याला हे जमिनीवर करायला लागतं, हा, मातीवर.
मातीवर काम करायला पाहिजे. बऱ्यापैकी शेतकरी सर इथं चुकतात आहे का नाही हो? म्हणजे जिथं काम करायला पाहिजे तिथं करत नाहीत, नको तिथं काम करायला प्रत्येकजण पुढं असतो.
करत नाही.
तर असं जर उत्पादन यायला लागलं सर तर आपल्याला काय वाटतं तुम्हाला?
एकदम SCT वैदिकचा प्रत्येकानं नाद करावा.
हां, आता एवढ्याच क्षेत्रात सर एका वेलीला जर 4 जर फळं धरलो आपण, आता किती फळं आहेत इथं आपण? चव्हाण सर इथे किती आहेत सध्या?
आठ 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 आठ
8 आहेत.
दोन
त्यातले आपण सरासरी 3 धरू. किती वेली आहेत सर?
एका वेलीला हा दोन धरा सर, दोन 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 दोन
2 धरू आपण, चला, आहे की नाही? किती वेली आहेत आपल्या सध्या आता?
1300, 1300 वेले.
1300 वेली आहे की नाही? 1300 वेलीचे 2 फळं जर धरली तर अजून 2600 फळं झाली.
झाले 13 दोन 2600 फळ झाली.
2600.
2600 फळं गुणवले आपण. आता हे जर वजन किती पडलं सर?
7 किलो झालं,
7300.
7 किलो.
5 किलोचं झाला सर.
सरासरी आपण 5 किलो धरू. किती झाले सर?
कमी
अजून 10 जास्त गणित होते. 10 किलो झाले एका वेलीला, मग 10 किलो झालं.
एका वेलीला 10 किलो निघालं तर किती वेली आपल्या?
1300.
1300.
1300
म्हणजे किती टन निघालं सर? 13 टन माल निघाला. किती गुंठ्यात?
13 टन म्हणून
16 गुंठे.
16 गुंठ्यात. काय दर आहे सर आज रोजी? मार्केटचा रेट काय आहे?
आता मगाशी एक जण म्हणलाय 12 रुपये आणि त्यानंतर घेताना बघू 1-2 रुपयांनी काहीतरी बघू.
वाढू म्हणजे 15 रुपये सरासरी जरी धरला सर आपण, गेलाय म्हणजे 15 रुपये जरी सरासरी धरला आपण तर काय किती होते सर पैसे आपले?
आमच्या जोडदाराचा 15ने गेला.
दीड आणि 15 तारखे 45 म्हणजे 45 म्हणजे पाऊन दोन, दोन बाजू जाते की.
2 लाख रुपये 16 गुंठ्यात निघाले सर. किती दिवसात?
आता 68वा दिवस.
70 दिवस धरू सर आपण, 80 धरू दिवस आहे का नाही?
70.
80 दिवसात जर एवढं सर चांगलं उत्पादन येत असेल तर बऱ्यापैकी शेतकरी म्हणतात की शेती परवडत नाही. त्यांना तुम्ही काय संदेश द्या?
सॉईल जर टेक्नॉलॉजी केली तर शेती परवडत नाही असं होणारच नाही.
होतच नाही
प्लॉटची गॅरंटी हमी.
आहे की नाही? तर तुम्ही व्यापाऱ्यांची मगाशी आली होती की नाही, व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय होती सर सांगा आपला प्लॉट बघून.
व्यापारी म्हटलं तर मी बऱ्याच प्लॉटवरून गेलो, बरेच माल घेतला, तर असं हिरवं शेवटपर्यंत माल असं बघितलंच नाही कोणाचं.
हां बर.
प्रत्येकाच्यावर विल्टिंग, प्रत्येकाच्यावर रोग दिसला. तर या तुमच्या वेलीवर अजून काही सुद्धा कुठले थ्रिप्स नाही, थ्रिप्स नाही, काय नाही, रोग नाही.
आता सर मी पाठीमाग जरा झूम करतोय. आपण हे 4.5 फुटात बसले आहे का नाही? हो काय पूर्ण बघतोय, पूर्ण पॅक झालेला आहे. आणि हार्वेस्टिंगला आलेला कलिंगडाच प्लॉट कसे असतात म्हणले व्यापारी?
सगळे प्रत्येकाचं वेल्टिंग यायला असते, काय कोमजलेलं असतात, कोमजलेलं असतात,
वेल सगळे कोमजलेले असतात आणि फक्त फळ
आता हिरवगार आहे सर.
फळ दिसत.
वर आलेलं असते.
हां, काय नाही, सगळे हिरवेगार आहेत एकदम.
आपल्या तसं आहे का हो? वेल बघा कसे आहेत, हिरवेगार आहेत,
अजून शेंडा निघतोय.
आता हे टेम्परेचर मला वाटते मग 36 38 टेम्परेचर आहे आता
38.
आहे की नाही?
आज. हा 38 आहे.
38.
एवढे घाम घाम फुटलाय तर सो वेल एकदम हिरवगार आहे, हिरवगार
38 टेम्परेचर आहे. हां, सगळीकडे जर बघायला तर हिरवागार प्लॉट आहे आपला, आहे की नाही सर?
हो.
तर वेल्डिंग कधी होते माहिती आहे का सर?
हं.
वेल्डिंग कधी होते? अभ्यास केला का तुम्ही?
वेल्टिंग.
वेल मरते.
हं.
वेल मरते म्हणजे काय झालं, त्याला जी काय फळं आहेत ती फळं हे ताकद त्याला पोचवायला ताकद वेलापाशी राही कमी आहे.
मग पीक काढायला आलं, पीक काढायला कमी कमी आहे.
मग आपल्यात काय सांगतं हे, म्हणजे वेलात पण ताकद आहे आणि फळात पण
त्यात फळात पण ताकद
ताकद आहे.
ताकद आहे.
आहे.
खरं आहे खोटं आहे?
होय.
हे 7 किलोची 2 फळं पेलायची म्हणजे झाडात किती ताकद, वेलात किती ताकद पाहिजे हो?
ताकद पाहिजे तर हे 7 किलोचं पुढं पेलणार त्याला.
खरं आहे खोटं आहे?
होय, अगदी बरोबर.
म्हणजे केमिकलमध्ये सर काय होते, ही पेलायची ताकद राहत नाही.
ताकद कमी असणार, राहत नाही.
म्हणजे एवढी जर मोठी ते फळं होतच नाहीत मुळात पहिल्यांदा, आणि जरी झाली तर त्याची म्हणजे तेवढे सप्लाय त्याला पुरत नाही.
हां, पुरत नाही.
म्हणजे हां
डम्पिंग कसं होतं सर सांगा, ज्यावेळी ही 45 ते 50 दिवसा म्हणजे 45 दिवसापासून सुरू होते, 45 ते 60 दिवसापासून ह्यावेळी ज्यावेळी फळावर लोड होतोय, लोड आल्यानंतर ते डम्पिंग होते.
हां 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 डम्पिंग होतं म्हणजे वेल मरून जाते ना.
मग तवा
आता आपण
म्हणजे
मग तवा एकदम पूर्ण
अडचण
अन्न पुरवठा ते करू शकत नाही.
बंद. मग अशा वेळी जमिनीत जर ताकद असेल तर 100% डम्पिंग होत नाही.
हां, म्हणजे ह्यातनं सर आपल्याला काय शिकायला मिळतंय? SCT वैदिकनं काय दिलं सर?
तसं जमिनीला पोषण दिलं,
पोषण दिलं. जमिनीला आपण पोषण दिलं तर ते जमीन त्या वेलाला देणार, आणि वेलाला दिलं तर वेल कशाला देणार आहे?
पोषण देणार, फळाला देणार.
फळाला देणार
फळाला देणार आहे. म्हणजे हे जे चक्र आहे, आपण काय केलं, निसर्गाच्या विरोधात जाऊन जर शेती केली तर काय होईल सर? वेल पण मरणार आणि फळ पण मरणार आहे.
फळ मरणार.
म्हणजे आपल्याला जर दोन्ही शाबूत ठेवायचं असेल तर काय केलं पाहिजे सर?
निसर्गासून.
निसर्गासोबत राहिलं पाहिजे आणि जमिनीला पोषण दिलं पाहिजे, योग्य पोषण, योग्य पोषण दिलं पाहिजे.
पोषण दिलं आणि प्राकृतिक पोषण दिलं पाहिजे. जर ह्या डायरेक्ट तुम्ही पहिल्यांदा SCT वैदिकचा वापर करताना तुम्हाला अशी भीती वाटली नाही का हो सर, ही नवीन टेक्नॉलॉजी आहे, कसं वापरून बघावं आपण?
नाही, अभ्यास त्याच्यावर 6 महिने सारखं रात्रंदिवस तेच चालू होतं.
बरं, व्हिडिओ बघत होता.
कायम रामसरांचा व्हिडिओ, रामसरांचं कायमचा व्हिडिओ दिसला म्हटलं की ते बघितलाच.
बरं, जसं तुम्ही जे व्हिडिओमध्ये बघितलं तसं आपला प्लॉट आहे का हो?
ते तसा प्लॉट झाला, तसा प्लॉट झाला, त्याच्यापेक्षा चांगला झाला म्हणा, काय हरकत नाही, त्याच्यापेक्षा चांगला झाला असं मला वाटतंय.
झालाय, चांगला झालाय. बरं, असं तुम्हाला कधी वाटत होतं का सर आपला पण एखादा युट्यूबला व्हिडिओ होईल आणि आपण पण कधीतरी?
आम्हाला असं वाटत नव्हतं की आमच्या भागात कलिंगडी येते का नाही, माहीत नव्हतं, माहीतच नव्हतं.
माहीत नव्हतं. मग तुम्ही कसं काय धाडस केलं सर पहिल्यांदा?
करायचंच म्हटलं काय पाहिजे म्हणजे एवढं रामसर छाती टोक बोलतात तर एकदा बघायचंच रामसरांचं काय, <laughs> त्यांची ताकद लय बोलतात म्हणून म्हटलं बघायचं.
म्हणजे एकदा त्यांच्या बोलण्यात ताकद आहे, आता ते प्रॅक्टिकल आहे का हो?
हे आहे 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 प्रॅक्टिकल आहे,
हा, जे राम सर सांगतात ते प्रत्यक्षात कृतीमध्ये घडतंय, घडलंय का नाही?
कृतीमध्ये घडले घडले घडले.
म्हणजे असं जर प्रत्येकाच्या शेतात जर घडलं तर काय होईल हो सर?
प्रत्येकानं करावं.
हां
आम्ही आता प्रत्येकाला सांगतोय मी SCT वैदिक केलं, असं झालं तसं झालं.
हां, आता आपण हिशोब केला सर, 16 गुंठ्यात किती लाखाचं उत्पादन आहे?
2
2 लाख रुपये. हे जर 2 एकर झालं, 1 एकर झालं तर किती रुपये झाले सर?
होणार की 4 लाख.
4 लाख रुपये झाले.
किती? 36 गुंठ्यात 4 लाख रुपये, म्हणजे एकरात धरू आपण सर.
नाही, 1.25 फुटाला जर रोप असतं तर अजून यात
हो हो.
हे सर आपण आंतरपीक म्हणून लांब लांब लावलेलं आहे, उत्पादन वाढलं असतं अजून.
उत्पन्न वाढलं असतं. हां, उत्पन्न वाढलं असतं अजून,
आणि सर इथं बघायला गेलो सर, इथं पाय ठेवायला जागा आहे का?
नुसतं कलिंगड असतं तर.
आणि हो, फळाची साईज मीन्स चांगली आणि ही कुठं नाही म्हणजे पुढं पुढं मग असं कुठं नाही म्हणजे व्हेरिएशन नाही, एकसारखेपणा
बोट ठेवायला जागा नाही, एवढी फळं लागलेली, एकसारखे पण आहे,
3 नंबर 4 नंबर असं काही फळ नाही.
नाही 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 सगळ्यात
जास्तीत
वन टाइम सगळी.
हो,
जास्त जास्तीत जास्त 2 नंबर होईल,
हां
नाही तर 3 नंबर
1-2 होईल,
बर.
1 2
आता जर मार्केटला बघायला गेलो सर, प्रत्येकाच्या शेतात गेलो तर 3 ते 4 तोडे होतात तिथं, म्हणजे माल व्हेरिएशन जास्त असतो त्यात.
कुठेतरी चुकून 3 नंबर, नाही तर. होय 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 आपलं काय नाही असं.
तसं आपल्यात आहे का हो? बोला काय
ह्या सुरुवातीपासून रोग नाही, अजिबात नाही, थ्रिप्स अजिबात नाही.
नाही? बर.
फक्त मिरचीवर एक वेळ थ्रिप्स चालते तेवढीच, त्याच्यावर अजिबात नाही.
हां, म्हणजे तुम्ही फवारणीवर किती खर्च केला ह्याच्यात?
ते तुमच्या दिलेलेच फवारणी केल्यात, फवारणी केल्यात, पोस्ट 2 घेतले ह्याच्यावर.
बाकी बाहेरच्या केमिकलचे काही नाही? बर. मग ह्याच्यावर कलिंगडावर काहीच घेतलेलं नाही.
मग तेव्हा पडले असणार की तेव्हा त्यातनं.
बर. म्हणजे तुम्हाला असं काय वाटतं की बाबा जास्त फवारणीवर खर्च केला पाहिजे का पोषणावर खर्च केला पाहिजे?
पोषणावर जास्त खर्च केला पाहिजे, जमिनीत दिलं पाहिजे, दिलं पाहिजे.
केला पाहिजे, दिलं पाहिजे. बऱ्यापैकी शेतकरी काय करतात सर, काय वाटते तुम्हाला?
आता
बऱ्यापैकी शेतकरी कशावर खर्च करतात हो?
आता जास्त याच्यावरच की फवारणी.
फवारणीवर खर्च.
होय.
म्हणजे तुम्हाला जर भूक लागली आणि फॉगचा सेंट मारला तर पोट भरेल का?
<laughs> कसं कसं भरेल, कसं कसं भरेल
हां, 1100 रुपयाचा फॉगचा सेंट मारायचा, पोट भरेल का तुमचं? काय केलं पाहिजे सर? 11 रुपयाचं पोटात जर गेलं तर ते काय होईल?
आधी ताकद समाधान
समाधान होईल. म्हणजे शेतकऱ्यांना हे समजत नाही की कशावर खर्च केला पाहिजे आणि कशावर केला नाही पाहिजे.
नाही केला पाहिजे.
हे तुम्हाला म्हणजे कसं कळालं सर? म्हणजे मातीवरच खर्च केला पाहिजे असं तुम्हाला कोणी सांगितलं?
राम सरांच्या बोलण्यातनंच सगळे, राम सरांच्या बोलण्यात ताकद आहे.
एवढं सगळं म्हणजे व्हिडिओमध्ये तेवढी ताकद आहे. म्हणजे व्हिडिओ म्हणजे जे काय रामसरांनी सांगितलं तसं तुम्ही केलं.
नाही, व्हिडिओ खरा आहे खोटा आहे हे बघायसाठीच हे मी केले, धाडस केले.
हां, म्हणजे खरोखर व्हिडिओमध्ये सांगते ते घडते का नाही?
मला मी ठरवलं तर माझा म्हणजे व्हिडिओ करायचा नाही, म्हणजे चुकून नाही झालं तर हे झालं तर ते त्या पद्धतीने फळं आल्यानंतर असं
हसवील हसवील कुठंतरी. हां बरं. मग
म्हणून आता म्हटलं फळं आले चांगली तुम्ही म्हणताय म्हणून म्हटलं तर करूया.
म्हणजे जसं रामसर बोलतात तसं प्रॅक्टिकल इथं घडायला लागले.
<laughs> बोलते तसं घडायला लागले.
बरं बरं सर, तुम्ही एवढं औषध जर हातात धरून बसलाय आहे का नाही?
हे हात अवघडले
तुम्हाला हात उघडलाय, तुम्ही एकदा ह्या हातात घेता आणि एकदा ह्या हातात घेताय. तर आपल्या भागातील जे काही शेतकरी आहेत सर, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
त्यांना मी प्रत्येकाला SCT वैदिक करायसाठी हे करणार.
बरं.
थोडा खर्च वाढला तरी पण ह्या फळात त्याच्यापेक्षा निघून जातोय.
आणि जे फळ जे आहे अगदी पौष्टिक आहे आणि विषमुक्त आहे सर.
पौष्टिक आहे.
म्हणजे तुम्ही पहिल्यांदा SCT वैदिकचा वापर केला आपल्या गावात आहे का नाही सर?
होय.
तुम्हाला सर सुरुवातीला ही कोबीसाठी वापरलं,
कोबीसाठी म्हणजे आम्ही ऊस, मुख्य पीक ऊस लावलं, त्याच्यात ऊसात आंतरपीक म्हणून कोबीज घेतलेलं आहे.
ऊस लावलं. बर बर हां
पण SCT वैदिकचं सगळं हे केलं, तो ऊस आता बघायचा आमचा,
बर बर.
जातो आता फक्त ऊस बघा, ऊस बघा नुसतं.
म्हणजे त्याचंच हे मिळालेलं आहे त्याला.
तर म्हणजे जे आपण वैदिकचा बेसल डोस दिलाय त्याची ताकद अजून आहे.
होय होय. ते बेसल डोस अधिक परत RNPHचं तुमचं लॅटरमध्ये आम्ही सोडलेलं सगळे, ते सगळं ऊसाला पण त्यातनं लॅटर्न होते नाही, ते पण त्यालाच मिळत होतं, ऊसाला पण मिळत होतं आणि कोबीला पण.
हां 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 बर बर बर
असं
बर. आता हे प्लॉट बघून सर तुम्हाला काय वाटतंय?
हे प्लॉट काही नादच करायचं नाही, प्लॉटचं नादच करायचं नाही असं.
हा नाही.
आम्ही पण व्हिडिओ बरेच बघतोय सगळे, म्हणजे ह्यांनी बघतात तेवढे सगळे बघितलेलेच असतात.
हां बर.
कुठलाच प्लॉट असा दिसलेला नाही आज कलिंगड.
आहे की नाही? आज पण असं म्हणजे असा प्लॉट कुठे बघाल म्हणजे हार्वेस्टिंग आल्यानंतर असा नसतो प्लॉट कोणाचा की पूर्ण पिवळा पडलेला असतो, आहे की नाही?
नाही नाही. हो होय होय,
वेल्डिंग झालेला असतो. म्हणजे योग्य प्राकृतिक पोषण दिलं तर हे सगळं शक्य होऊ शकते.
शक्य होतं, बरोबर.
तर आपल्या भागात आता बघायला गेलो सर तरी कमी क्षेत्राचे प्लॉट जास्त आहेत, म्हणजे कमी बाजे 15 गुंठ 16 गुंठ्याचे प्लॉट
हो, जास्त.
हं, हं, हं.
जास्त आहेत, आहे की नाही? असं मोठं क्षेत्र आहे, 10 एकर 20 एकर असं कोणाची शेती नाही,
नाही नाही, आहे की जागा जागा लांब लांब आहे.
कमी कमी म्हणजे कमी, अगदी कमी क्षेत्रात आहेत, आहे की नाही?
हं, हं.
मोटार मोजणे.
बोटावर मोजणे इतके शेतकरी मोठे आहेत की बाबा असं कमी क्षेत्रात सुद्धा आपण विक्रमी उत्पादन घेऊ शकतो.
हं. घेऊ शकतो, घेऊ शकतो.
असं अगोदर सर तुम्हाला लाखात कधी उत्पादन आलं होतं का हो?
नाही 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 नाही, कधीच नाही.
हां, 16 गुंठ्यात 2 लाख रुपये उत्पादन असं ऐकायला तर कधी मिळालं का हो इथं?
नाही, इथं ऊस मला 15 टनाच्या वर कधी झालाच नाही. 15 टन ऊस 15-16च्या वर नाही.
15 टन ऊसाचं पैसे किती झाले हो सर?
45,000 झाले.
किती महिन्यात?
45,000.
12-14 महिन्यात.
हात बिल हातात यायला
14 महिन्यात 45,000 रुपये.
ते काय पुढं जाते सगळं
15 महिने लागतात, 15 15 16 महिने.
1.5 वर्षे लागतात हातात
हो, 1.5 वर्ष.
पैसे यायला.
पैसे यायला सर. आणि त्यातला खर्च किती गेला 45,000तला?
तरी पण सगळं नांगरट सगळं धरलं तर तो 17, 18, 20 हजार जाणार खतासकट.
20,000 रुपये जाणार आणि 45,000 रुपये 1.5 वर्षानंतर मिळणार.
15,000 तरी फिक्स जाणार.
म्हणजे खर्च निव्वळ नफा किती राहत होता सर?
15,000 गेला तर 30, 35,000, 25,000 रुपये
25,000 रुपये.
25,000 रुपये शिल्लक राहील 1.5 वर्षात.
1.5 वर्षात.
आज रोजी सर ह्या प्लॉटला आपण खर्च किती केला?
खर्च माझा 45च्या 50च्या मध्ये झाला.
50,000 रुपये धरू आपण सर.
हां,
2 लाखातनं 50,000 रुपये गेले. किती रुपये नेट नफा राहिला सर?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये.
किती महिन्यात? 3 महिने धरू म्हणतो सर, 70 म्हणतच नाही मी तुम्हाला.
17वा दिवस. नाही नाही, अजून बरोबर 3 महिने.
3 महिन्यात 1.5 लाख रुपये शिल्लक राहिले. अजून वर्षात सर आपण एक तर अजून घेऊ शकतो का नाही पीक?
होय, आणि माझी मिरची चालू होणार तर त्यातच तो खर्च मिरचीत पण आहे ना.
मिरची आता चालू झाली आहे की नाही? हा जो 50,000 रुपये खर्च केला आहे तो मिरचीला पण केलेला आहे आपण.
50,000 खर्च मिरचीत आहे, मिरचीत आहे की.
म्हणजे आता हा हार्वेस्टिंग झाल्यानंतर मिरची सुद्धा अगदी जोरदार जोमदार येणार. आता मिरची इथं बघतोय सर आपण, सेटिंग किती झालेलं आहे बघा सर.
चालू झाली मिरची आता, हे चालू झाली, चालू झाली आता, सुरुवात झाली.
म्हणजे ह्या मिरचीवर तर कुठं रोग आहे का?
होय, 60 दिवसात, 60 दिवसात आता चालू झाली मिरची
कुठले जरी झाड बघितलं तर अगदी म्हणजे आता ह्याची ताकद सगळी आपल्याला मिरचीला वापरायला मिळणार आहे.
वापरायला मिळणार
म्हणजे आपला खर्च कुठं वाया जात, घातलेला खर्च सगळा मिरची काढून देईल आणि कलिंगडाचं जे आहे ते उत्पादन नेट शिल्लक राहते.
नाही. मिरची काढून दिली नफा नफा नाही नाही
म्हणजे कमी क्षेत्रात जर शेती करायची असेल
तर SCT वैदिकचा वापर केला पाहिजे, केला पाहिजे.
केला पाहिजे, आहे की नाही? लाल भडक सर, पाणी पडतंय का हो सर?
बघा पाण्यात ठेमका पडत, एक ठेमका पडत नाही बघा, त्यात एक ठेमका पडला बघा.
ओके धरा बरं, दोघं जण धरा असं
ती सोडा.
जबरदस्त. हा, त्यातलं जर गर बघितला अगदी आकर्षक गर आहे. म्हणजे एक सुद्धा थेंब सर पाणी यातनं पडत नाही, आहे की नाही?
हिची जर साईज बघायला गेलो सर, ही साईज पण कळते बघा हिची.
तिचं घेर किती आहे बघा.
घेर किती मोठा आहे बघा. हिचं पांढरा भाग कमी आहे, लाल भाग जास्त आहे.
आणि ह्यात बघा हे व्हायला म्हणजे शुगरचं शुगर प्रमाण बघा हे बघा.
शुगरचं प्रमाण बघायला गेलो बघा, हे शुगर
एकच झालं बघा, पांढरं झालं बघा ऑटोमॅटिक.
हो, हे शुगर
शुगर बघायला म्हणजे पूर्ण ह्याला गोडी
सगळं शुगर.
आणि
आलेली
हो, 100% गुडी आला 100.
एक दिवस काढून ठेवलं तर काय होईल, अतिशय अजून शुगर येईल.
शुगर आहे. हे शुगरचा लेअर आहे सर.
सर वरून लेअर सगळा शुगर दिसते बघा, हे सगळा लेअर सगळा शुगरचं लेअर दिसते. विषय हळद केलाय.
पाणी सुटलं तोंडाला.
हा
हे बघा फुटते आपल्या मनानं.
आपोआप खाली जाते ना, नुसतं चाकू लावायची पुरुषात.
हां, आपोआप असं
हा हा आत्मा तृप्त.
समाधान वाटलं,
हा गार. हा
एक नंबर.
तर टेस्ट सांगा.
लय गोडी बरं का, भयानक पण.
हे हे पिंटूला कॉल करा.
आलं सर, साखर साखर झाल्यावर लागायला लागले.
टेस्ट सांगा प्रत्येकानं आता. साखर खाल्लं लागते
हो हो.
सर? खाल्लं काय?
हा, खाल्ले की.
टेस्ट?
एकदम गोड आहे. गोड आहे.
हा एकदम टेस्टी.
एकदम गोड आहे.
खावा बरं जरा, कसं वाटते?
कर कर आवाज येतोय का बा? खाताना कसा आवाज येतोय? कर कर.
असं जिभेवर ठेवलं आपोआप विरघळ पाहिजे, चावायची गरज आहे का हो?
हो बरोबर. नाही नाही
चावायला लागत
असं होतंय.
हो ठेवा.
नाही.
आपोआप विरघळते. मार्केट सर तुम्ही कलिंगड कधी खाल्ली होती का?
मार्केट खाली फरक आहे.
मार्केटच्या कलिंगड आणि या कलिंगडमध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
कसा
जमीन आसमानचा फरक आहे.
कालच कालच आणलेला आहे
काय सांगताय? आणलं होतं मार्केटचं?
काल मार्केटात आणलेलं आहे ते मला वाटतं एवढं लाल नव्हतंच आणि साईडला असं पांढरा भाग जास्त होता, याच्यात पांढरा भाग कमी आहे आणि गोडीला एकदम हे फळ एकदम गोड आहे.
हा जास्त होता. हा जास्त आहे, गोड आहे ना?
हे बघा, असं तुकडा आपल्या मनाने निघते, ऑटोमॅटिक तुकडा.
आहे ना? तुम्ही खाऊन बघा, तुमची प्रतिक्रिया सांगा, तुम्ही टेस्ट बघा जरा. हा काय लागते?
एकदमच भारी, अतिशय गोड
गोड ना?
काही इंजेक्शन केलंय
आणि अतिशय रस,
हा
साखरेचं.
एकदम रस, गर,
गरदार
बाग हे
एकदम गर,
आपोआप कटिंग कसं काय व्हायला
कटिंग
ऑटोमॅटिक कटिंग होते.
आहे ना?
हे झालं ना.
ऑटोमॅटिक निघते,
म्हणजे गर, त्यात गर आहे.
बघा की.
एकदम गर आहे. हे बघा, बिन हे करता, हे बघा ऑटोमॅटिक ढिकळं ढिकळं असं हे पडल्यावर पडतात.
ओ आहे ओ आहे ओ आहे. <laughs> म्हणजे त्यात गर एवढा आहे की गर असं कसा.
एवढा गर आहे तर गच्च भरलं आणि
होय शुगर बघा, शुगर बघा, पूर्ण शुगर आहे ही सगळी.
त्या लेअर कसा तयार झालाय बघा. आणि ते असं काय आहे बघा, त्याच्या आत किती आहे बघा.
पांढरा शुभ्र.
जबरदस्त आहे ना? तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं सर?
मग चव्हाण साहेब आणि आपले पवार.
हां पवार सर. सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. कृष्णा शामराव पवार, राणा साबळेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
हां हां,
आपलं शेतकरी मार्गदर्शन आहे Shivshakti agro.
Mobile number सांगा sir.
Mobile number आहे 8788130837.
Okay, thank you, best of luck sir.